राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना, या योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलाम सुफलाम. महायुती सरकारने पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत होईल. त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाणी पातळी वाढेल. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगारांची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्याने त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागले. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल. हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.